चला तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. पोलीस भरती, तलाठी भरती अशा विविध स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत, नक्की शेवटपर्यंत पहा.
आजचा पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणते तळे चंद्रपूर जिल्ह्यात नाही? पर्याय पहा, A Tadoba, B Navegaon, C Ghodzari, D Asolmendha. उत्तर आहे बी नवेगाव. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता जिल्हा दुधा तुपाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? A Jalgaon, B Kolhapur, C Dhule, D Sangli. उत्तर आहे सी धुळे. पुढचा प्रश्न, मुंबई बंदरावरील वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी विकसित केलेला बंदर हे आहे. पर्याय A Kandla, B Marmagoa, C Haldia, D Nhava Sheva. उत्तर आहे डी न्हावा शेवा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कुठल्या जिल्ह्यात सर्वात कमी वनक्षेत्र आहे? पर्याय ए लातूर, बी मुंबई उपनगर, सी उस्मानाबाद म्हणजे धाराशिव, डी जालना. उत्तर आहे ए लातूर. पुढचा प्रश्न, हा सूर्याच्या सगळ्यात जवळ आणि आपल्या सूर्यमालेतील सगळ्यात लहान ग्रह आहे. ए शुक्र, बी बुध, सी मंगळ, डी पृथ्वी. उत्तर आहे बी बुध.
तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. अशी कोणती गोष्ट आहे जी तुमची आहे पण इतर लोक जास्त वापरतात? उत्तर कमेंट करा. व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.